मित्रांनो, तर आज आपण कावेरी नदीच्या उपनद्या दोन प्रकारच्या ट्रिकने पाहणार आहोत. तर याच्यावर प्रश्न सरळ सेवा भरतीला किंवा M P S C combine परीक्षा, राज्यसेवा याच्यावर एक मार्काला विचारले जाऊ शकतात. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण की कावेरी नदीच्या उपनद्या जर आपण सरळ जर पाठांतर करायला गेले तर लक्षात राहणार नाही. तर ट्रिकचा आपण आधार घेऊन या ठिकाणी त्या उपनद्या पाहणार आहोत. त्यापूर्वी थोडक्यात कावेरी नदीची माहिती घेऊया. या ठिकाणी मी पॉईंट दिलेले आहेत, त्याच्याद्वारे आपण थोडक्यात माहिती घेऊया. कावेरी नदीचा उगम पश्चिम घाटात कर्नाटकमध्ये कुर्ग जिल्ह्यात ब्रह्मगिरी या ठिकाणी झालेला आहे. उगमस्थान लक्षात ठेवा, कर्नाटक कर्नाटकमध्ये कुर्ग जिल्ह्यात ब्रह्मगिरी या ठिकाणी झालेला आहे. अरे कावेरी नदीच्या खोऱ्याचा देशात कितवा पाचवा क्रमांक लागतो आणि द्वीपकल द्वीपकल्पीय पठारी प्रदेशात चौथा क्रमांक लागतो. आता कावेरी नदीची लांबी सातशे पासष्ट किलोमीटर इतकी आहे. आता बघा, कर्नाटक व तामिळनाडू या दोन राज्यातून ही नदी प्रामुख्याने वाहत जाते. आता गोदावरी नदीप्रमाणेच कावेरी नदीला देखील दक्षिण गंगा म्हणून ओळखले जाते. अतिशय महत्वाचे पॉइंट आहे ते. आता तामिळनाडूमध्ये कावेरी नदी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. कर्नाटक राज्यातील आता शिवसमुद्रम हा प्रसिद्ध धबधबा आहे. कर्नाटक राज्यातील शिवसमुद्रम नावाचा प्रसिद्ध धबधबा आहे आणि कावेरी नदीमुळे हा तयार झालेला आहे. कर्नाटक राज्यामध्ये हा धबधबा प्रसिद्ध आहे. याच्यावर परीक्षेला प्रश्न याच्या आधी पण विचारला आहे. शिवसमुद्रम धबधबा कोणत्या राज्यात आहे? तर कर्नाटक या राज्यामध्ये आहे. आणि तो कोणत्या नदीवर आहे? तर कावेरी या नदीवर आहे. आता याच्यातले सगळे पॉइंट जे आहेत ते महत्वाचे आहेत. आता उगमस्थान महत्वाचं आहे. ब्रह्मगिरी या ठिकाणी कर्नाटक राज्यामध्ये कुर्ग या जिल्ह्यात ब्रह्मगिरी या ठिकाणी. आता कावेरी नदीचा खोऱ्याच्या बाबतीत देशात पाचवा क्रमांक लागतो आणि द्वीपकल्पीय पठारी प्रदेशात चौथा क्रमांक लागतो. याच्यावर देखील परीक्षेला प्रश्न विचारले जाऊ शकतात. आता कावेरी नदीची लांबी सातशे पासष्ट किलोमीटर इतकी आहे. याच्यावर देखील परीक्षेला प्रश्न येऊ शकतात. कावेरी नदी कोणत्या दोन राज्यातून वाहते? कर्नाटक आणि तामिळनाडू या राज्यातून वाहते. आता गोदावरी नदीप्रमाणेच याही नदीला देखील दक्षिण गंगा म्हणून ओळखले जाते. आता तामिळनाडू मध्ये कावेरी नदी बंगालच्या उपसागरात जाऊन मिळते. तामिळनाडूमध्ये पुढे काय बंगालच्या उपसागरात अं, कावेरी नदी जाऊन मिळते. आता बघा, हे धबधब्याचं तर पाहिलेलंच आहे, शिवसमुद्रम धबधबा विसरायचा नाही कर्नाटक राज्यातील कावेरी नदीवरील. आता आपण थोडक्यात या ठिकाणी ट्रिक पाहणार आहोत. आता कावेरी नदीच्या उपनद्यांचे ट्रिक अति अतिशय महत्वाचे आहेत. तर सुरुवातीपासून बघा बघा ट्रिक कशी आहे. शीला नावाची मुलगी असते, शीला नावाची मुलगी आहे, अक्का आहे, सुवर्णा आहे, भवानी आहे. ह्या चार व्यक्ती आहेत, शीला, अक्का, सुवर्णा आणि भवानी. हेच हेच एवढंच पहिल्या ट्रिक मध्ये तर सांगितलंय. शीला, अक्का, सुवर्णा, भवानी, शीला, अक्का, भवानी, शीला, अक्का, सुवर्णा आणि भवानी हे नावं चार लक्षात ठेवायचे. आणि हेच हा शब्द आता बघा, शी साठी शिमसा, शी साठी शिमसा ही नदी लक्षात ठेवायची. ला साठी लक्ष्मण तीर्थ आणि लोकपावनी ही नदी. ला साठी काय लक्ष्मण तीर्थ आणि लोकपावनी नदी. अ साठी अमरावती नदी. बघा दुसऱ्या अ साठी अर्कावती नदी. आता का साठी काबिनी नदी, सुवर्णासाठी सुवर्णावती, भवानीसाठी भवानी आणि हे साठी हेरांगी, हेरांगी आणि हेमवती. अशा दहा उपनद्या ट्रिकने पहिल्या ट्रिकने पण पाहिलं. आता पहिली ट्रिक आवडली तर पहिल्या ट्रिकने लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. दुसरी ट्रिक पण सोपी आहे, दुसऱ्या ट्रिकची आवडली तर दुसऱ्या ट्रिकने वापर करा, पण काय पण करून लक्षात ठेवा. या उपनद्या एक मार्काला विचारले जातात, कोणत्या नदीची उपनदी आहे किंवा अशा प्रश्न परीक्षेला येऊ शकतो. आता शिमसा ही कोणत्या नदीची उपनदी आहे किंवा लोकपावनी ही कोणत्या नदीची उपनदी आहे असा परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता दुसरी ट्रिक पाहूया. अमर सुवर्णा शिला भवानी, तशीच नाव आहेत, वर ट्रिकला आहे तशीच आहेत, फक्त थोडासा फरक आहे. अमर सुवर्णा शिला भवानी का हे लोक, एवढं लक्षात ठेवायचं. अमर अमर सुवर्णा शिला भवानी ही चार झाले व्यक्ती. अमर सुवर्णा शिला भवानी, शिला भवानी का हे लोक, एवढं लक्षात ठेवायचं. आता अमरसाठी अमरावती आणि अर्कावती, काय अमरसाठी काय अमरावती आणि अर्कावती या दोन नद्या झाल्या. सुवर्णासाठी सुवर्णावती. आता शी साठी शिमसा नदी, शी साठी शिमसा, ला साठी लक्ष्मण तीर्थ. आता भवानीसाठी भवानी नदी. आता का साठी काबिनी नदी, लक्षात ठेवा, का साठी काबिनी नदी. आता बघा हे साठी हेरांगी नदी, आता हे साठी अजून हेमवती नदी आणि लोकपावनी, लोकसाठी लोकपावनी. परत एकदा खालची ट्रिक मी परत एकदा रिपीट सांगतो, लक्षात द्या, म्हणजे चांगल्यापैकी तुम्हाला कावेरी नदीच्या उपनद्या लक्षात राहतील. दहा एकूण आहेत, या ठिकाणी मी दहा दिलेले आहेत फक्त, तर कारण दहा का दिल्यात तर या ठिकाणी मी ट्रिकचा वापर केलेला आहे. सगळ्याला ट्रिक काय एवढी वापर होऊ शकत नाही, फक्त दहाला त्याचा वापर झालेला आहे. अमर सुवर्णा शिला भवानी, अमर सुवर्णा शिला भवानी, चार व्यक्ती लक्षात. हे काय हे लोक, अमर सुवर्णा शिला भवानी काय हे लोक, अमर सुवर्णा शिला भवानी काय हे लोक, एवढं लक्षात ठेवायचं. दोन दोन चार वेळा बोललं की लक्षात राहतं. अमर सुवर्णा शिला भवानी काय हे लोक. मग आता अमरसाठी अमरावती आणि काय अर्कावती, अमरसाठी अमरावती आणि अर्कावती एवढ्या ह्या दोन नद्या. सुवर्णासाठी सुवर्णावती, शी साठी शिमसा, ला साठी लक्ष्मण तीर्थ. आता भवानी, भवानी नदीचं नाव आहे, का साठी काबिनी नदीचं नाव आहे, काबिनी. हा हे साठी हेरांगी आणि हेमवती, हे साठी काय वापरले हेरांगी आणि हेमवती. आणि लोकसाठी लोकपावनी नदी. म्हणजे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. खालची ट्रिक मला चांगल्यापैकी वाटते, ह्या ट्रिकचा वापर केला तरी तुमच्या चांगल्यापैकी लक्षात राहू शकते. आता ही पण माहिती अतिशय महत्वाची आहे, बघा एकदा, ही माहिती अतिशय महत्वाची आहे. सरळ सेवा भरतीला म्हणजे पोलीस भरती तलाठीला याच्यावर एक मार्काला येऊ शकतो प्रश्न. आणि जर उपनद्या विचारल्या गेल्या तर एम पी एस सी कंबाईन परीक्षेमध्ये याच्यावर प्रश्न येऊ शकतो. किंवा तुम्हाला जे राज्यसेवा परीक्षा आहे त्याच्यावर देखील त्याला देखील याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर आज आपण कावेरी नदीच्या उपनद्या थोडक्यात माहिती देखील पाहिली आणि दोन प्रकारच्या ट्रिक देखील पाहिल्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.